नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीच्या उपयोगात येतील अशा उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळा स्पेशल अत्यंत उपयुक्त टिप नंबर एक, उन्हाळा स्पेशल पोटाला व मनाला तृप्त करणारं लिंबू सरबत आपण बनवत असतो. तर हे सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाची सालही थोडीशी त्यामध्ये किसून घालावी. यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजून छान लागते. तसेच लिंबाच्या सालीतील सत्वही आपल्या शरीराला मिळते. तर लिंबू सरबत बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी टीप नंबर दोन, लिंबू वापरल्यानंतर ज्या साली शिल्लक राहतात त्या फेकून न देता एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि या साठवलेल्या सालींना मीठ लावून याने आपल्या घरातील तांब्या व पितळेची भांडी चोळून घ्या. यामुळे तांब्या व पितळेची भांडी छान अशी चकाकतील. तर लिंबाच्या साली फेकून न देता तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर तीन, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त व खमंग खूप छान नरम असे बनतात. तर दहीवडे बनवताना ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर चार, दही आंबट हवे असेल तर स्टीलच्या भांड्यात थोडी मोहरी व मीठ टाकून विरजण लावावे. यामुळे दही छान आंबट होते. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर पाच, परफेक्ट ढोकळा करताना आयत्या वेळी हळद घातली तर ढोकळा हा लाल होतो. हे टाळण्यासाठी आदल्या दिवशी पीठ भिजवताना त्यामध्ये हळद घालावी व आयत्या वेळी सोडा घालून ढोकळा केला तर तो अजिबात लाल होत नाही. तर परफेक्ट ढोकळा होण्यासाठी व तो अजिबात लाल होऊ नये यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर सहा, अगदी रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये भेटते अगदी तशीच घरी जर तुम्हाला डाळ माखणी बनवायची असेल तर ती बनवताना काळ्या उडदाची डाळ अख्खी वापरावी. कमीत कमी सात ते आठ वेळा धुवून भिजत ठेवावी व यानंतर ती डाळ न धुता शिजवावी. यामुळे डाळ माखणी एकदम चविष्ट व टेस्टी अगदी रेस्टॉरंटमध्ये भेटते अगदी तशीच होते. अत्यंत खास टिप नंबर सात, जेव्हा तुम्ही बाजारातून जास्त भाज्या खरेदी करत असाल तर आधी हिरव्या पालेभाज्या वापरा, कारण हिरव्या पालेभाज्या इतर भाज्यापेक्षा लवकर खराब होतात. साधी सोपी पण प्रत्येकाच्याच कामी येईल अशी खास टिप नंबर आठ, जर घरातील चहा पावडर एक्सपायर झाली असेल तर आपण ती फेकून देतो. तर ते तसे न करता तुम्ही जर एक्सपायर झालेली चहा पावडरचे पाणी गुलाबाच्या झाडांना टाकल्यास गुलाबाला अनेक फुले येतात. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर नऊ, बटाटा टिक्की बनवताना बटाटा टिक्कीच्या मसाल्यात एक कच्ची केळी उकळून मिसळा. यामुळे बटाटा टिक्कीची चव छान लागते. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण मोदक बनवत असतो. टीप नंबर दहा, मोदक बनवताना मोदकचे सारण करताना त्यात थोडीशी खसखस ही भाजून लाटण्याने भरड करून त्यामध्ये घालावी. यामुळे मोदकाच्या सारणाची चव वाढते. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर अकरा, सोललेला लसूण जास्त दिवस टिकवण्यासाठी काचेच्या बरणीत खाली मीठ टाकून त्यावर टिश्यू पेपर ठेवून त्यावर सोललेला लसूण ठेवून ती बरणी फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे सोललेला लसूण बराच दिवस चांगला राहतो, तो अजिबात खराब होत नाही. ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी खास टीप नंबर बारा, डोसा बनवत असताना जर डोसा पटकन निघत नसेल तर उलथणे थंड पाण्यात बुडवून मग डोशाच्या कडा सोडवण्याचा प्रयत्न करावा. यामुळे डोसा पटकन निघतो. ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांना बऱ्याच वेळा पाण्याचा अंदाज येत नाही, त्यांच्यासाठी खास टीप नंबर तेरा, बिर्याणी बनवताना पाण्याचं प्रमाण देखील योग्य असणं गरजेचं आहे. कारण पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर बिर्याणी सुटसुटीत मोकळी मोकळी होणार नाही. यासाठी जर तुम्ही बिर्याणी बनवत असताना तुम्ही दोन वाट्या तांदूळ घेतला असेल तर त्यासाठी तीन किंवा साडेतीन वाट्या पाणी घ्यावं. तर बिर्याणी बनवताना तुम्ही ही टीप फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक गृहिणीसाठी खास टीप नंबर चौदा, झटपट स्वयंपाक होण्यासाठी रिकामा वेळ असेल तेव्हा खोबऱ्याचा किस करून ठेवणे, लसूण सोलून ठेवणे, शेंगदाण्याचं कूट करून ठेवणे, भाज्या निवडणे ही कामे रिकाम्या वेळेत उरकून घ्यावीत. यामुळे स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही व सकाळच्या वेळी आपली यामुळे घाई गडबड देखील होत नाही, आपण पटकन स्वयंपाक बनवू शकतो. तर झटपट स्वयंपाकासाठी ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर पंधरा, डोसा बनवताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवावी. फ्लेम जर हाय असेल तर डोसा तव्याला चिटकतो आणि तुटतो व डोसा हवा तसा बनत नाही. तर डोसा बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर सतरा, मुगाच्या डाळीची चटपटीत भजी बनवताना त्यात मूग डाळ वाटताना त्यात थोडंसं आलं घालावं. यामुळे भजी खूप चविष्ट अशी लागतात. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये आवडीने बनवलं जाणारं ते म्हणजे पिठलं. टीप नंबर अठरा, गावरान चवीचं चटपटीत व झणझणीत पिठलं बनवताना ते चटपटीत व झणझणीत असं होण्यासाठी त्यात तिखट हिरवी मिरची भरपूर प्रमाणात घालावी.
तसेच भरपूर प्रमाणात त्यामध्ये कांदा पण घालावा व हिरवीगार लुसलुशीत भरपूर कोथिंबीर त्यामध्ये घालावी. यामुळे पिठलं खूप जास्त स्वादिष्ट तर होतंच, पण ते झणझणीत देखील होतं. तर कोथिंबीर जास्त प्रमाणात घातल्यामुळे त्याला छान रंग पण येतो. तर पिठलं बनवताना तुम्ही ही टीप फॉलो करा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर एकोणीस, उन्हाळ्यात कोणतीही रस्सा भाजी गरम करताना पूर्ण उकळवा, यामुळे ती खराब होणार नाही. अत्यंत उपयुक्त व सुगरणीसाठी खास टीप नंबर वीस, कढीपत्त्याची चटणी करताना कढीपत्त्याची मोठी पाने वापरावीत, यामुळे चटणी चांगली होते. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय खास टीप नंबर एकवीस, भेंडीची भाजी बनवताना ती चिकट होऊ नये यासाठी त्यात थोडे दही घालावे. अतिशय खास व महत्त्वाची टीप नंबर बावीस, बेडरूममध्ये कधीही पूजेचे घर असू नये, पण जर दुसरा पर्याय नसेल तर बेडरूमच्या ईशान्य दिशेला देव्हारा बनवावा आणि मंदिराभोवती पडदे लावा. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर तेवीस, नवीन साडी किंवा नवीन ड्रेस घातल्यानंतर घडी घालून ठेवणार असाल तर त्यावर सेंट मारून ठेवा. यामुळे दुसऱ्या वेळेस साडी किंवा ड्रेस घालताना त्याला घामाचा वास येणार नाही. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी उपयुक्त व खास टीप नंबर चोवीस, सिल्क साडी वॉशिंग मशीनमध्ये न धुता हातानेच धुवावी. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर पंचवीस, उन्हाळ्यात मसालेदार पदार्थांचे सेवन किंवा जेवण केल्याने त्रास होऊ नये किंवा पटकन ॲसिडिटी वाढू नये यासाठी मट्ट्याचे सेवन करणे फायदेशीर आहे. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सव्वीस, डाळ बनवताना त्यात थोडे मोहरीचे तेल टाका, यामुळे डाळ लवकर शिजेल. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.